माझं नाव सोनल सोमनाथ खेडकर. मी पुणे देहूरोड इथून आलेली आहे आणि ही माझी मोठी बहीण सुनीता सतीश कुलकर्णी. अ, खूप दिवसापासून हिला दम लागायचा, चालताना वगैरे त्रास व्हायचा, शुगर बी पीचा त्रास होताच, पण अ, हृदयाचाही काही प्रॉब्लेम असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. ज्यावेळेस बऱ्यापैकी त्रास व्हायला लागल्यावर आम्ही अ, रुबी वायसीएम येथे ॲडमिट झालो, एन्जिओग्राफी झाली. त्याच्यानंतर त्या रिपोर्टमध्ये आम्हाला धक्कादायक समोर आलं की ब्लॉकेज निघालेली आहेत. पण अ, आम्हाला माझं मत आणि आमच्या घरच्यांचं मत असं होतं की विना शस्त्रक्रिया करता आयुर्वेदिक पद्धतीने देखील काही होऊ शकेल का, ह्याच्यावरती तोडगा निघू शकेल का. तर तिथे जे एक पेशंट आलं होतं, योगायोगाने परमेश्वर आम्हाला काय म्हणतात तसं परमेश्वरानेच येऊन साक्षात त्या ह्याच्याने आम्हाला मार्गदर्शन केलं म्हणावं लागेल. आणि ते ॲक्च्युली madhavbagचं जुनं पेशंट होतं, ते बार्शीहून आले होते तिथे. त्यांनी इथली ट्रीटमेंट घेतली होती अं, त्यांच्या सासूबाईंसाठी. आणि आज त्यांच्या सासूबाई हे ट्रीटमेंट घेऊन चक्क शेतामध्ये खुरपणी किंवा इतर कामं करतायत. त्याच्यातून मला म्हणजे आम्हाला असं आशा, आम्ही ॲक्च्युली खूप निराश झालेलो, पण आशेचा एक किरण होता, अं, परमेश्वराची कृपा आमच्यावर होती असंच म्हणावं लागेल. आणि आम्ही लगेच तिथून डिस्चार्ज कुठे भेटतो ना भेटतो, दुसऱ्या दिवशी आम्ही अ, च- रावेच्या रा madhavbagचं जे आहे शाखा तिथे जाऊन चौकशी करून आम्ही एकोणीस तारखेला इथे ॲडमिट ज बहिणीला माझ्या ॲडमिट केलं. अ, त्याच्यानंतर ट्रीटमेंट झाली, तिच्यावर पंचकर्म वगैरे झालं. अतिशय अ, योग्य पद्धतीने म्हणजे उपचार आणि डाएट आणि इथलं जे क्लायमेट आहे ते खरोखरच अ, रुग्णांसाठी खूप उपयुक्त आहे. जे आशा सोडलेली असते अ, रुग्णांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी, एक आशेचं नवीन किरण म्हणा ए पुढे madhavbagमध्ये आपल्याला पाहावयास भेटतो. आणि तिला जो दम लागत होता तो दम देखील तिला कमी झालेला आहे, शुगर कमी झालेली आहे. शुगर तिची पाचशे हाय शुगर होती, पण आता जी आहे ती एकशे नव्वद शुगर आहे तिची. आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप फरक पडला आहे.
वजन
वजन तिचं सत्याहत्तर आहे. वजन देखील व्यवस्थित म्हणजे नाही का म, योग्य पद्धतीने असं मेंटेन झालेलं आहे.
एक किलो कमी.
हो, एक किलो कमी झालेलं आहे तिचं. आणि खूप म्हणजे madhavbagचं आम्हाला खूप मोठं सहकार्य भेटलेलं आहे. म्हणून चालताना तिला दम लागत होता ॲक्च्युली, आता तो दम खूप म्हणजे बऱ्यापैकी खूप प्रमाणात कमी झालेला आहे.
चालताना दम लागणे. स्टाफ, डॉक्टर डॉक्टर स्टाफ कसे वाटले?
हं? डॉक्टर आणि स्टाफ अतिशय अ, सुयोग्य पद्धतीने सहकार्य करतात. अ, त्याच पद्धतीने इथलं जे आहे अ, स्वच्छता म्हणा किंवा हाऊसकीपिंग हे अ, खाण्याचं वगैरे खूप म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने आहे आणि खूप अ, आम्हाला त्याचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ झालेला आहे.